मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला वाढत्या तापमानामध्ये आपल्याला जैविक आणि अजैविक ताण हे कमी करण्यासाठी सिलिकॉन बेस एखादा टॉनिक असेल पण घेणं फार गरजेचं आहे. याबद्दल सविस्तर आपण आज हा व्हिडिओ तयार करतो आहे. तर नक्कीच व्हिडिओ हा आपल्याला शेवटपर्यंत पाहायचा आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे मित्रांनो. तर जास्त वेळ न घेता हा व्हिडिओ मी सुरुवात करतो आहे. सिलिकॉन घेत असताना बहुतांश शेतकरी मला विचारतात की सिलिकॉन मध्ये ऑर्थोसिलिसिक ऍसिड घेतलेलं चांगलं का आपल्याला जे काही पावडर सिलिकॉन आहे हे घेतलेलं चांगलं. तर मित्रांनो, खऱ्या अर्थाने जर बघितलं SiO2 सिलिकॉनचा हा फॉर्म्युला आहे, परंतु हा पावडर स्वरूपात आहे. जोपर्यंत याचं स्वरूप बदलत नाही तोपर्यंत पीक त्याला ग्रहण करत नाही. म्हणजेच सिलिकॉनचं स्वरूप कोणतं पाहिजे? Orthosilicic acid. जर त्या ऍसिडमध्ये रूपांतर होत असेल तरच आपला कांदा पीक जो आहे तो ग्रहण करतो. आता विशेष म्हणजे ग्रहण करत असताना या ठिकाणी कोणतं स्वरूप पाहिजे? ऑर्थोसिलिसिक ऍसिड, आणि त्याचा फॉर्म्युला आहे मित्रांनो H4SiO4. जोपर्यंत सिलिकॉनचा स्वरूप बदलत नाही तोपर्यंत आपल्या पिकाला ते ग्रहण होत नाही, म्हणून ऑर्थोसिलिसिक ऍसिड हे कधीही चांगलं आहे मित्रांनो. जर ऑर्थोसिलिसिक ऍसिड वापरायची गरज आपल्याला जर पडत असेल तर आपण खऱ्या अर्थाने जर बघितलं तर इनोवासिल या नावाचा प्रोडक्ट घ्यायचा आहे, ज्यामध्ये 3% ऑर्थोसिलिसिक ऍसिड आहे मित्रांनो. तर मित्रांनो, खरं जर बघितलं तर यावर्षी सुरुवातीपासूनच जे काही त्याला अनेक अडचणी आलेल्या आहेत, ज्यामध्ये परतीचा पाऊस असेल, रोपं वारंवार टाकावी लागली शेतकऱ्यांना, त्यानंतर लागवड केल्यानंतर सुद्धा काही अडथळे निर्माण झालेत आणि त्यामुळेच यावर्षी जो काही वातावरण आहे ते कांदा पिकासाठी पोषक नाही असं म्हटलं जात आहे.
कांदा लागवड झाली
परंतु त्यातल्या त्यात काही शेतकरी असे आहेत की प्रॉपर नियोजन करून सुद्धा आपला कांदा व्यवस्थित डेव्हलप करत असताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. खऱ्या अर्थाने फेब्रुवारी महिन्यामध्ये तरी थंडी असायला पाहिजे होती, तर या ठिकाणी वातावरण इम्बॅलन्स झालेलं आहे. रात्री थंडी थोडी वाटते, दिवसा पूर्ण फुल टेम्परेचर असते, म्हणजे एक प्रकारचा उन्हाळ्यासारखा प्रकार चालू आहे. आणि म्हणूनच आपल्याला आपला जो काही कांदा पीक आहे त्याला व्यवस्थित डेव्हलप करणं फार गरजेचं आहे मित्रांनो. सिलिकॉन म्हणजे हा तुमच्या जैविक आणि अजैविक ताणाला दूर करण्यासाठी खूप महत्वाचा रोल बजावणार आहे मित्रांनो. जसं जसं टेम्परेचर वाढतो आहे तसं आपल्या कांदा पिकावरती खूप मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी ताण पडतो, कारण पानाच्या वाटे म्हणजेच पात्यांच्या वाटे या ठिकाणी बाष्पीभवन खूप जोरात होतो आणि हे बाष्पीभवन थांबवून सोबतच जे काही ताण आहे जैविक आणि अजैविक हे दोन्ही ताण कमी करण्यासाठी आपल्याला सिलिकॉनचा वापर करायचा आहे मित्रांनो. त्याचे फायदे म्हणजे असे आहे ही जे पात आहे या पातीवरचा जो काही लेअर आहे एक प्रकारचा कोट तयार होतो मित्रांनो, ज्यामुळे पात्याची जी काही क्वालिटी आहे ती जाड होते, रफ होते, त्यासोबतच हरितद्रव्याचं प्रमाण वाढते, त्याच्यामुळे काळोखी वाढते आणि या झाडाची रोग प्रतिकार शक्ती वाढते मित्रांनो. जर रोग प्रतिकार शक्ती वाढत असेल तर नक्कीच आपला कांदा या जैविक आणि अजैविक ताणासोबत लढण्यासाठी सक्षम आहे. आता जैविक म्हणजे काय तर मित्रांनो किडींचा प्रादुर्भाव आणि अजैविक मध्ये बदलतं वातावरण, ज्यामध्ये खास करून टेम्परेचर. तर अशा वेगवेगळ्या गोष्टींचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी आपल्याला सिलिकॉन घ्यायचा आहे मित्रांनो. आता विशेष म्हणजे तर अशा पद्धतीने आपल्याला आपल्या पिकावरती फवारणी घ्यायची आहे. नक्कीच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका मित्रांनो. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.